एक बातमी पाहणार आहोत. पंढरपूरची वारी करणारा वारकरी हा कायमच भजनात दंग असतो. टाळ, चिपळ्या, मृदुंग, पेटी, तबला आणि वीणा ही खरं तर भजनाची मुख्य आभूषण. याच भजनी साहित्याची खरेदी प्रत्येक वर्षी आषाढीला पंढरपुरात होते. यामध्ये यंदाच्या आषाढीत संतांची चित्र कोरलेल्या सागवनी वीणा वारकरी भक्तांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. नक्की कसे असतात वारकऱ्यांचे भजनी साहित्य, याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी.
टाळ बोलेची बळीला नाच माझ्या संग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. जो पांडुरंग भजन कीर्तनाच्या रंगात रंगून जातो, त्याच पांडुरंगाच्या आषाढी वारीमध्ये भजनी साहित्य खरेदीसाठी पंढरपुरात मोठी गर्दी होत असते. विशेष म्हणजे यामध्ये पखवाज असेल, मृदुंग असेल, तबला असेल, वीणा असेल, टाळ असेल, अशा अनेक वस्तू ज्या आहेत त्या खरेदीसाठी वारकरी भाविक गर्दी करत असतात. यामध्ये सर्वाधिक मागणी जी असते ती वीणेला असायला असते. वारकरी संप्रदायामध्ये वीणेला अनन्य साधारण महत्व आहे. भजन, कीर्तन, हरिपाठ हा वीणेशिवाय पूर्ण होत नाही. त्यामुळे हीच वीणा सध्या वेगळ्या रूपात पंढरपुरात पाहायला मिळते. सागवानी असणाऱ्या वीणेवर गजराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली हे हाताने कोरीव काम करून कोरण्यात आले. हस्तकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्या सोबत आहेत माऊली कोकाटे, जे गेल्या 4 पिढ्यांपासून वीणांचा व्यवसाय करताय. कशा पद्धतीने यंदाच्या वीणा बाजारात उपलब्ध?
हा, यावर्षी आषाढीवारी बघता गेले काही दिवसापासून आम्ही विण्याचा व्यवसाय करत आहोत. पण दरवर्षीप्रमाणे नवीन काहीतरी घेऊन यायचं. पंढरीची वारी म्हणलं सगळे संत गोळा होतात, त्याप्रमाणे यावर्षी आम्ही ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांचे कोरीव काम असलेले विणे, सागवानी विणे कमीत कमी 20 ते 25 हजार रुपये किमतीचे आम्ही या ठिकाणी तयार केलेले.
साधारणपणे वीणे मोठ्या प्रमाणावर वीणांची मागणी किती रुपयांपासून किती रुपयांपर्यंत वीणा उपलब्ध आहे?
1000 रुपयापासून ते 25,000 पर्यंत विण्याचे दर आहेत, ज्याच्या त्याच्या परीप्रमाणे ते घेतले जातात.
खरं तर वीणा हा अत्यंत वारकरी संप्रदायात महत्त्वाचा मानला जातो आणि हीच वीणा खरेदी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर पंढरपुरात आषाढी वारीच्या निमित्ताने पाहायला मिळते. आता कोरीव काम केलेली जरी वीणा पुढे येत असली तरी अशा अनेक प्रकारच्या वीणा पंढरपुरात वारकरी भक्तांचं मन मोहून घेताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.